नमस्कार, मी श्वेता. Annapurna Recipe तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. साहित्य बघून तर तुम्हाला नक्कीच कळलं असेल आज आपण काय बनवणार आहोत ते. अगदी बरोबर, आज आपण देवीचा आवडता प्रसाद म्हणजेच तांबूल बनवणार आहोत. हे तांबूल खायला एकदम टेस्टी आणि आपल्या शरीरासाठी एकदम गुणकारी आहे, त्यामुळे तुम्हीही ही रेसिपी नक्की बनवून पहा. चला तर मग वळूयात आपल्या रेसिपीकडे. तांबूल बनवण्यासाठी इथे मी पन्नास पानं घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता ही पानं एकदम कोरडी आहेत. ही पानं मी स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्याने कोरडी करून घेतलेली आहेत. इथे मी पन्नास पानांचं प्रमाण सांगत आहे. तुम्हाला पंचवीस पानांचं तांबूल बनवायचं असेल तर तुम्ही ह्याच्या अर्ध प्रमाण घेऊ शकता. पन्नास पानं घेतलेली आहेत, त्यासाठी एक वाटी किसलेलं खोबरं घेते मी, अर्धी वाटी धना डाळ, अर्धी वाटी बडीशोप, इथे मी एक टीस्पून कात घेतलेला आहे, पाऊण वाटी खडीसाखर, खडीसाखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, अर्धी वाटी कातरलेली सुपारी, इथे मी पाच ते सहा लवंग आणि चार ते पाच विलायची सोलून घेतलेल्या आहेत, एक वाटी टुटी फ्रुटी. माझ्या घरामध्ये छोटी मुलं आहेत, त्यांना हे तांबूलमध्ये टुटी फ्रुटी खूप आवडते म्हणून मी टाकत आहे. तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकली तरीही चालेल. दोन ते तीन टीस्पून इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. करूयात सुरुवात तांबूल बनवायला. सगळ्यात आधी आपण घेतलेलं हे सगळं साहित्य आपण एक एक करत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान बारीक वाटून घेऊयात. तांबूल बनवताना एक काळजी अवश्य घ्या, त्यामध्ये पाण्याचा एक थेंबही आपल्याला जाऊ द्यायचा नाहीये. जर थोडंफार पाणी गेलं तर तांबूल कमी वेळ टिकतं, कमी काळ टिकतं. त्यामुळे आपल्याला शक्यतो ही पानं धुवून स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहेत आणि मगच तांबूलसाठी वापरायची आहेत. हे पहा, आता हे सगळं साहित्य मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. आपण फक्त खडीसाखर बाजूला ठेवलेली आहे. खडीसाखर आपल्याला नंतर वेगळी वाटून घ्यायची आहे. आता मी ही साहित्य छान बारीक वाटून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला पटकन लाईक आणि सबस्क्राईब करा.
हे पहा, आपल्या साहित्याची थोडंसं जाडसर वाटून मी एक स्मूथ पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, जास्त बारीक करायचं नाहीये. तांबूल खाताना आपल्या दाताखाली हे सगळं साहित्य आलं पाहिजे. आता मी हे सगळं साहित्य एका भांड्यामध्ये काढून घेते आणि आपण यामध्ये साखर वाटून घेऊया. साखर मी यामध्ये मुद्दाम घातलेली नव्हती, कारण की साखरेला एखाद्या वेळेस पाणी सुटू शकतं आणि सगळं एकत्रित वाटलं तर आपलं हे मिश्रण ओलसर होऊ शकतं, म्हणून मी साखर वेगळी वाटून घेत आहे. साखरही आपली वाटून तयार आहे. आता आपण या मिश्रणामध्ये साखर ॲड करूया आणि आता आपल्याला पानही मिक्सरमध्ये थोडीशी ओबडधोबड बारीक करून घ्यायची आहे. हे पहा, इथे मी आपली सगळी पानं मिक्सरमधून थोडीशी ओबडधोबड वाटून घेतलेली आहेत. जास्त बारीक करायचं नाही, कारण आपल्याला हे दोन्ही मिश्रण एकत्र करून परत एकदा मिक्सरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी हे दोन्ही मिश्रण एकत्र करून मिक्सरमध्ये परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घेते. हे पहा, आता परत एकदा आपलं तांबूल मिक्सरमध्ये बारीक करून व्यवस्थित तयार आहे. आता वेळ आहे याच्यामध्ये लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ घालण्याची. आता मी यामध्ये टुटी फ्रुटी घालत आहे आणि परत एकदा छान हे तांबूल मिक्स करून घेत आहे. पूर्वीच्या काळी जेवणानंतर पानाचा विडा खाल्ला जायचा, पण आता तुम्हाला ही रेसिपी जर तुम्ही बनवून ठेवली तर पानाचा विडा करत बसायची अजिबात गरज नाही. जेवलं की तुम्ही एक चमचा घेऊन पटकन खाऊ शकता. तयार आहे आपलं टेस्टी तांबूल. तुमच्याकडे जर या तांबुलाबाबतीत अजून काही टिप्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला मी बनवलेली ही रेसिपी कशी वाटली हे मला सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका पुढच्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.